पुढील अंदाज सांगायचं म्हटलं तर उद्यापासून वातावरणाची म्हणजे तेवीस ऑगस्ट पासून वातावरणामध्ये एक ढगाळलेली लेअर तयार होणार आहे. त्यामुळे रिमझिम ते मध्यम स्वरूपाचा हा पाऊस असेल, तर काही ठिकाणी गरमीची लेवल वाढून हा पावसाची तीव्रता देखील वाढू शकते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सध्या बावीस ऑगस्टची कंडिशन पाहिली तर नाशिक क्षेत्रामध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल. विदर्भामध्ये सुद्धा मेहकर, लोणारच्या उत्तर भागामध्ये अशा पद्धतीने हा पाऊस असेल.
हम्म.
अंबडचा विचार केला तर ज्या भागांना सोडलं त्यातल्या काही मोजक्या भागांना वितरण वगैरे पडेल, पण अक्षरशः यांच्याही परिसरामध्ये पाऊस काही ठिकाणी मेघगर्जनेचा राहील.
हम्म.
घनसावंगी पट्ट्यामध्ये सुद्धा पश्चिम उत्तर अशा परिसरात परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. बावीस ऑगस्टची कंडिशन होती.
हम्म. हम्म.
आणि जे भाग नेहमी सोडला जातोय या भागांची जी प्रतीक्षा आहे ती लवकरच पूर्ण होईल. कारण की आपण पहिले तुमच्या त्या रेकॉर्डिंगमध्येही सांगितलंय की भाग हा सर्वदूर पाऊस नाही, कारण की मेघगर्जनेचा पाऊस जो आहे तो पूर्ण भागामध्ये एकदम पडत नाही. पस्तीस चाळीस पस्तीस चाळीस टक्केवारी ही त्याची कव्हरिंग असते.
हो. हम्म.
ज्या भागांना पडला त्या भागातले शेतकरी खुश होतात, ज्या भागांना नाही पडला त्या भागामध्ये ते शेतकरी नाराज होतात. कारण की या दोन गोष्टीमध्ये असं अंतर आहे, एक तर हा विश्रांतीचा आणि विश्रांतीचा एक समानार्थी शब्द असा आहे तो म्हणजे खंड.
हम्म. हम्म.
पण याचं एक वेगळं स्वरूप म्हणून मानलं होतं बऱ्याच लोकांनी. तर खंड कुठे गेला, खंड कुठे गेला, जसं त्यांचा भाग तो सोडला आहे तसं त्या भागातली पिकं देखील सुकतायत.
हो हो हो.
आता कुठेतरी जाणवतंय की हा खंड आहे म्हणून. ठीक आहे, आता खंडाचा विषय आपण बंद करूयात.
हम्म.
तर तेवीस आणि चोवीस ला जे भाग सोडले पाण्या पाण्यापासून त्या भागांना या दोन दिवसात दिलासा आहे.
हो.
पाऊस तो जरी सर्वदूर नसला मात्र कव्हरिंग मात्र त्याची पस्तीस वरून पासष्ट वरती जाते, त्यामुळे तो भाग घेण्याचे चान्सेस तितके देखील प्रमाणात जास्त आहे.
हम्म. हम्म.
मग तुम्ही माजलगाव असेल म्हणा किंवा वरती येवल्याचा भाग असेल म्हणा किंवा सोलापूर काही धाराशिव पट्ट्यामध्ये आहे, काही अंबड पट्ट्यामध्ये आहे, घनसावंगीमध्ये सुद्धा आहे, जिंतूर वगैरे आहे, तुमच्याही परिसरामध्ये ती कंडिशन आहे.
हम्म.
अशा पद्धतीच्या भागांना ह्या दोन दिवसात कव्हर करेल, म्हणजे तेवीस आणि चोवीसच्या कालावधीमध्ये.
हम्म. हम्म.
आणि यातल्याच काही विदर्भातल्या भागांना म्हणजे पाऊस तर आहे पहिला चांगला, पण आता थोडा समाधानकारक पावसाची गरज आहे पिकांना.
हो.
तर या भागांना आज मध्यरात्री कोणत्याही क्षणी शेवगाव पट्टा असेल, रिसोड पट्टा असेल, पलीकडे जर विचार केला तर खामगाव पट्टा असेल, त्यांच्याही भागामध्ये आज बावीस ऑगस्टला पाऊस होणार आहे.
हम्म. हम्म. हो.
महाराष्ट्रामध्ये अरबी समुद्रामार्गे काही बाष्पयुक्त वारे वाहत आहेत.
हो. हो.
त्या वाऱ्याचा जोर कमी आहे, पण बाष्प पूर्णपणे हा ढगाळ वातावरण घेऊन हे महाराष्ट्रात येते.
हम्म.
आणि त्याच माध्यमातून पाहायला गेलं तर पहिला चांगला पाऊस झालाय, त्यामुळे त्या पाण्याची वाफ आणि एलपी प्रेशर कंडिशन पाहता स्थानिक वातावरण तयार होऊन मोठ्या ढगांची निर्मिती होते.
हम्म.
यामध्ये सेक्टोकोलंबस असेल, अल्ट्रासेरस असेल, म्हणजे सेक्टोकोलंबस म्हणजे उभ्या आकाराचे उंच उंच ढग आणि अल्ट्रासेरस म्हणजे लांबच्या लांब फळ्या, पण आकाराने आणि उंचीला खूप मोठे. तर अशा ढगांचं काय होतं, ज्या ठिकाणी अधिक गरमी त्यांच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये म्हणजे बावीस म्हणा, पंधरा म्हणा, वीस किलोमीटर म्हणा किंवा त्याच परिसरातल्या काही गावांना म्हणा, तर या भागांमध्ये काय होते, मुसळधार ते अतिमुसळधार होते.
हो. हम्म. हम्म. हो. हम्म.
पण ह्या ढगात न पडणारा पाऊस भाग मात्र सोडत असतो आणि हे ढगात न पडणारा पाऊस एक दोन ठिकाणी ढगफुटी सदृश्य आणि त्याच्या आजूबाजूच्या गावांना मध्यम स्वरूपाचा किंवा बुरबुरच नुसती ही या ढगांची ओळख आहे.
हा हा. हो. हम्म.
त्यामुळे जोपर्यंत वर्षास्तरी नावाचा ढग म्हणजे जो झडग्यामध्ये असतो किंवा मान्सूनमध्ये असतो तो निघत नाही तोपर्यंत अशी परिस्थिती निर्माण होते.
हा. हा.
तर आता ह्या काळामध्ये बावीस आणि चोवीसच्या, विशेष करून चोवीसच्या आणि पंचवीसच्या काळामध्ये वर्षा तरी किंवा कापसे नावाच्या ढगांची निर्मिती होते. या ढगांमुळे पावसाची शक्यता वाढण्याचे प्रमाण आहे. पण हा पाऊस जवळ ज्यावेळेस जास्त ठिकाणी पडणार आहे त्यावेळेस त्याची जोर मात्र कमी राहतो.
हम्म हम्म.
हम्म.
तर सर म्हटलं गारपीट होणार का सर काही भागामध्ये?
अहो तो अलर्ट आहे. लोक काय करतात, काय काही जण ती गोष्ट उचलूनच धरतात. अलर्ट आहे. अलर्ट म्हणजे काय होतंय, तुमच्या वाशिम वगैरे परिसरामध्ये मला फोटो देखील दिसले मागच्या एक दिवसा अगोदर की काही ठिकाणी बारीक बोरवानी गाडी पडल्या.
हो हो. हम्म.
ज्या वेळेस गरमीची आणि उन्हाची तीव्रता अधिक वाढते, उदाहरणार्थ उन्हाळ्याचं लक्षण दिसले मला ह्या महिन्यामध्ये, तर अशी गोष्ट होऊ शकते.
हो.
म्हणून शेतकऱ्यांना ज्यांचे मुग काढणीस आले त्यांना हा अलर्ट होता.
हम्म हम्म हम्म.
आणि गारपीट होणारच आहे अशा शब्दामध्ये जर आपण लिहिलं असतं किंवा आपण ते बोललो असतो तर त्या ठिकाणी गारपीट देखील झालेली असती. पण हा उन्हाळा आहे, ठीक आहे.
हो हो बरोबर आहे.
आणि असे पडसाद तुम्ही ज्या ठिकाणी आता मुसळधार पाऊस झालाय त्या ठिकाणी पत्रावरती बारीक खडे पडल्यासारखा देखील बऱ्याच ठिकाणी आवाज आला असेल, ते शेतकरी आता कमेंट देखील करतील, कारण की ते बारीक सूक्ष्म गारी देखील त्या काळामध्ये पडतायत.
हो. हम्म हम्म. हम्म.
पण त्याही अजून सांगायचं म्हणलं, ज्यावेळेस ढगांच्या अधिक तापमान वाढतं त्यावेळेस ढगांच्या वरच्या थरामध्ये हिमकण तयार होतात.
हम्म.
हिमकण म्हणजे बाष्पांचे सूक्ष्मकण, आणि त्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस ते हिमकण देखील बर्फामध्ये रूपांतर होऊन ते तुकडे खाली पडतात.
हा.
हे संपूर्ण वेद मान्सूनच्या पुस्तकामध्ये काल आहे.
हम्म हम्म. हा.
आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्याप्ती सांगतो, आता तुम्ही अजूनही पहा, मी कुणाचं नाव नाही खराब करत, पण अजूनही पहा बऱ्याचशा माध्यमातून तुम्हाला सर्वदूर पाऊस आहे.
हम्म.
विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे किंवा इतर ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, पण त्याची व्याप्ती किती आहे, तो किती स्ट्राईक आहे, किती तो कव्हर करणार आहे, पण टक्केवारी किती, ह्यानुसारच मी अंदाज देत असतो.
हो. हम्म. हो.
अन्यथा अशा पद्धतीने व्याप्ती वगैरे कुठेच तुम्हाला पाहायला मिळत नाही.
बरोबर आहे. हो.
ती एच एफ एस वेदर आणि तोडकर हवामान अंदाज व्यतिरिक्त अशी व्याप्ती सांगणारा आणि अशा पद्धतीच्या ढगांची निर्मिती त्यांचे नाव सांगणार अजूनही मला वाटतं महाराष्ट्र कोणी सांगत नाहीये.
हम्म. हम्म हम्म. तर सर म्हटलं हा पाऊस आता आज बावीस ऑगस्ट पासून तर किती तारखेपर्यंत राहणार सर?
बावीस तारखेपासून ते चक्क सव्वीस पर्यंतही राहू शकतो.
हम्म.
आता बघायला सांगायचं म्हणलं ना, दोन मिनिटात सविस्तर सांगतो.
हम्म.
तेवीस तारखेला सुद्धा काही ठिकाणी सूर्यदर्शन चांगल्या पद्धतीने कडक असणार आहे, त्यामुळे काही ठिकाणी मोठ्या थेंबाचा पाऊस पडू शकतो.
हा हा.
पण गोंगारण मात्र उद्याच्या डेटला तेवीसला चांगल्या पद्धतीने वाढणार आहे.
हम्म. हा.
त्यानंतर चोवीस तारीख अशी आहे, बऱ्याच ठिकाणी झडीसारखं नुसतं ढगाळ वातावरण, तर काही ठिकाणी झडीसारखे सटकारे किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दिवसातून कोणत्याही टायमिंगला, सकाळी असो किंवा संध्याकाळी असो, हा होऊ शकतो.
हम्म. हा.
आणि पंचवीस सुद्धा सेम तीच कंडिशन आहे. आणि यामध्ये पंचवीस मध्ये थेंबाची जाडी थोडी कमी होणार आहे या दोन्ही दिवसामध्ये. आणि सव्वीसला नुसतं ढगाळ वातावरण होत होत सत्तावीस अठ्ठावीस पासून हळूहळू पाऊस मोकळा होतोय.
हम्म.
मोकळा म्हणजे पावसाळा आहे, पूर्णपणे मोकळा होणार नाही. दहा ते पाच टक्के पंधरा टक्के व्याप्ती असणारी ती कंडिशन असते, म्हणजे कुठे पडला कुठे नाही, गरमीची लेवल थोडीशी खालावणार आहे, अशा पद्धतीने वातावरण असणार.
हम्म.
पण ऊन मात्र कडक. त्यानंतर पाच सहा दिवस गॅप, त्यानंतर पुन्हा दोन दिवसालाच पुन्हा एक एलपी कंडिशन बनते अठ्ठावीस एकोणतीसला, पुन्हा काही ठिकाणी पाऊस.
हम्म.
त्यानंतर परत तीन तारखेला पोळ्याच्या अगोदर पावसाला पुन्हा निर्मिती होते आणि तो पाऊस देखील अशाच पद्धतीने असणार आहे.
हम्म.
त्या बाबतीत विश्लेषण हा पाऊस उघडल्याच्या नंतर सव्वीस किंवा सत्तावीसला देऊयात.
ओके ओके धन्यवाद सर.
धन्यवाद.